आणि सरकारी योजनेतील टेंडर घोटाळे थांबवण्यासाठी राज्य सरकार आज एक आणखी निर्णय घेण्याची शक्यता आहे. यापुढे शासकीय योजनेमार्फत लाभार्थ्यांना वस्तू देण्याऐवजी त्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील. टेंडर प्रक्रियेमधली दलाली संपावी हा यामागचा हेतू आहे. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, सरकारची काय योजना आहे?
ज्ञानदा, जी माहिती मिळते त्यानुसार आज कॅबिनेटमध्ये ह्या संदर्भात निर्णय होणार आहे. जेव्हा वस्तू घेतल्या जातात तेव्हा त्यामध्ये दलाली केली जाते किंवा त्या वस्तू मग नंतर निकृष्ट निघतात किंवा त्या वस्तूंचा दर ठरवण्याबाबत देखील अनेकदा गोंधळ होतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी कुठेतरी कॅबिनेटतर्फे हा निर्णय घेण्यात येतोय की आता त्या वस्तू देण्याऐवजी थेट खात्यामध्ये कुठेतरी पैसे मध्ये देण्यात यावे. त्यामुळे हे पैसे दिल्यामुळे तेच जे लाभार्थी आहेत ते आपल्याला हवे तशा गोष्टी विकत घेऊ शकतात आणि शासनाच्या ज्या 44 योजना आहेत त्यासाठी हा निर्णय लागू होऊ शकतो. आपण बघतो आश्रमशाळांमध्ये बऱ्याचदा असे प्रश्न उद्भवतात की ज्या वस्तू घेतल्या जातात, साबण असेल किंवा तेलाची बॉटल असेल किंवा शिक्षणाचं जे सामान असेल त्यामध्ये असे प्रश्न उद्भवतात. हे टाळण्यासाठी कुठेतरी आता राज्य सरकार हा निर्णय घेतोय आणि कॅबिनेटमध्ये ह्या संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. ज्ञानदा.
रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.